वर्धा चरखा भवन सेवाग्राम रोड येथे ग्रामविकास व पंचायत राज विभागाअंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध पंचायत पदाधिकारी, अधिकारी, तज्ज्ञ व गाव पातळीवरील प्रतिनिधींनी उत्साहाने सहभाग नोंदवला. कार्यशाळेचा उद्देश गाव पातळीवर सुशासनाची पायाभरणी करणे आणि पंचायत राज व्यवस्थेला अधिक लोकाभिमुख, पारदर्शक व जबाबदार बनवणे हा होता. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या धोरणात्मक दृष्टिकोनाची अंमलबजावणी प्रभावी करण्यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. कार्यशाळेत सुशासन, स्वनिधी, CSR, जलसमृद्ध व हरित गाव निर्मिती, मनरेगा, उपजीविका विकास, सामाजिक न्याय आणि लोकसहभाग यावर भर देण्यात आला. या उपक्रमाला वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, जिल्हाधिकारी वामन तिसी, विधान परिषद सदस्य दादाराव केचे तसेच पंचायत विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. maharashtratv24 करिता सतीश काळे, वर्धा.